नमस्कार मंडळी, राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. हिंदी सक्तीच्या विरोधात एकवटलेले दोन्ही ठाकरे बंधू राजकारणामध्ये आता एकत्रित येतात का, अशी शक्यता वर्तवली जाते. सरकारने हिंदीच्या संदर्भात जे 2 GR काढले होते शालेय शिक्षणामध्ये इयत्ता पहिलीपासून हिंदी शिकवण्यात यावे या संदर्भात जे 2 GR काढले होते ते दोन्ही GR सरकारने रद्द केले. यामागचं मुख्य कारण असं आहे की महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचा होत असलेला विरोध आणि दोन्ही ठाकरे बंधूंनी याला केलेला कडाडून विरोध. मराठीच्या अस्मितेसाठी, माय मराठीसाठी छोटे मोठे भांडणं आम्ही विसरून मराठी या बॅनर खाली आम्ही एकत्र येऊ शकतो, असं राज ठाकरे यापूर्वीच बोलले होते. 5 जुलैला भव्य मोर्चाचे आयोजन केलं होतं. यामध्ये राज ठाकरे यांनी सगळ्यांना आमंत्रण दिलं, जे जे मराठीवर प्रेम करतायत त्यांना सगळ्यांनाच राज ठाकरे यांनी आमंत्रण दिलं आणि त्या व्यासपीठावर उद्धव ठाकरे देखील येणार होते. सरकारने याची कुठेतरी धास्ती घेतली का, त्यामुळेच हे दोन्ही GR सरकारने तात्काळ रद्द केले. त्यामुळे राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी मराठी प्रेमींचा आभार मानले आणि आता 5 जुलैचा होणारा मोर्चा रद्द झालाय. परंतु तारीख असणार आहे तीच, दोन्ही ठाकरे व्यासपीठावर असणार आहेत. वरळी इथे भव्य अशी सभा होणार आहे, विजयी सभा होणार, तसं पत्रकच दोन्ही पक्षांकडनं जाहीर करण्यात आले आणि तमाम मराठी प्रेमींना वाजत गाजत जल्लोषात गुलाल उधळत यायचं आमंत्रण दिले. संजय राऊत असतील, मनसेचे नेते कार्यकर्ते असतील, Shivsena उद्धव ठाकरे गटांचे नेते कार्यकर्ते असतील, सगळे हे पत्रक फिरवताय आणि सोशल मीडियावर 5 तारखेला ह्या सभेला येण्यासाठी आव्हान करताय. ही असणारी विजयी सभा असं ते त्या पत्रकाद्वारे माध्यमांना सांगताय. आता कुजबूज अशी सुरू झाली आहे की कुठेतरी मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनची तयारी सुरू झाली. जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई महानगरपालिका हे काबीज करू शकतात का, अशी देखील चर्चा सुरू झाली. आणि हे दोघे एकत्रित येतील या भीतीपोटी कुठेतरी सरकारने हे GR रद्द केलेत का, असं देखील बोललं जातं. जर या दोन्ही ठाकरे बंधूंची मनसे आणि Shivsena एकत्रितरित्या ही ताकद एक झाली तर महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका हे जिंकू शकतात का, असा आता प्रश्न उपस्थित राहिला. ते दोघेही एकत्रित येणं बीजेपीला परवडणारा आहे का, असा देखील सवाल उपस्थित राहिला. मनसे आणि Shivsena हे दोन्ही पक्ष जर एकत्रित आले तर शिंदे यांची Shivsena याचं काय होईल, हा देखील प्रश्न उपस्थित राहिला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, जर दोन्ही ठाकरे एकत्र आले तर सरकारला ते परवडणार असणार आहे का? त्याबद्दल आपलं मत काय ते कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि या विजयी मेळाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, 5 जुलैला जे दोन्ही ठाकरे एकाच व्यासपीठावर येतील त्याबद्दल तुमचं मत काय, पहिल्यांदा भाषण कोण करेल आणि शेवट कोण करेल याबद्दल आपलं मत काय, कोणाचं भाषण धारदार असणार आहे याबद्दल देखील आपलं मत कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.